बीड लोकसभेमध्ये भाजपच्या नेत्या आणि दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या ज्या आहेत pankaja munde यांना पराभवाला सामोरे जावं लागलं. आणि एकंदरीतच आपण पाहू शकतोय की महाविकास आघाडीकडून जे आहे ते शरदचंद्र पवार गटाची राष्ट्रवादीकडून बजरंग सोनवणे यांनी जवळपास 5685 मतांनी जे आहे ते pankaja munde यांचा पराभव केलेला आहे. एकंदरीतच आपण बघू शकतो 2009, 2014 आणि 2019च्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये जे आहे ते या ठिकाणी जे आहे ते भाजपचा बालेकिल्ला म्हणून या बीड जिल्ह्याला ओळखलं जात होतं. मात्र जे आहे ते बजरंग सोनवणे यांच्या रूपाने जे आहे ते ज्या भाजपाला बीड जिल्ह्याचा बालेकिल्ला म्हणून ओळखलं जातं त्याची ओळख जी आहे ते पुसून काढण्याचं काम जे आहे ते बजरंग सोनवणे यांनी केलेलं आहे. एकंदरीत दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या pankaja munde यांना जे आहे ते 2024च्या बीड लोकसभेच्या निवडणुकीच्या पराभवाला जे आहे ते सामोरे जावं लागले. एकंदरीत आपण बघू शकतो 2009 मध्ये जे आहे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे हे बीड लोकसभेच्या खासदारपदी त्यांनी निवडणूक लढवली आणि निवडून गेले. त्याच पद्धतीने 2014 मध्ये देखील गोपीनाथ मुंडे यांचा विजय झाला. मात्र दुर्दैवी त्यांचं अपघाती निधन झाल्यानंतर पोटनिवडणूक लागली. त्या पोटनिवडणुकीमध्ये 2014च्या ज्या pankaja munde यांच्या बहीण आहेत खासदार प्रीतम मुंडे ह्या निवडून गेल्यानंतर त्यानंतर 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देखील मोदी लाटीमध्ये जे आहे ते खासदार प्रीतम मुंडे या भरघोस मताने जे आहे ते बजरंग सोनवणे 2019चे उमेदवार होते त्यांचा पराभव करून प्रीतम मुंडे ह्या निवडून गेल्या. मात्र 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपच्या नेते आणि वरिष्ठ नेते म्हणून ज्यांची ओळख आहे त्याच pankaja munde यांना पराभवाला सामोरे जावं लागलंय. नमस्कार, मी योगेश काशीद आणि आपण पाहताय Mumbai Tak. एकंदरीत आपण बीड लोकसभेच्या निवडणुकीत कोणता फॅक्टर पाहायला मिळाला, कोणत्या मुद्द्यावर निवडणूक लढवली गेली, कोणते मुद्दे समोर घेतले गेले, pankaja munde यांचा पराभव का झाला, pankaja munde यांच्या पराभवाचे कारण काय आणि एकंदरीतच बजरंग सोनवणे यांचा विजय का झाला, बजरंग सोनवणे यांच्या विजयाची कारण काय या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण पाहू शकतोय बीड लोकसभेच्या निवडणुकांमध्ये जवळपास 15 लाखाहून अधिक मतं जे आहेत ते या ठिकाणी पडलेले आहेत एकंदरीत बीड लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. आणि या निवडणुकीमध्ये चुरशीची निवडणूक जी आहे ते संपूर्ण राज्यामध्ये बीड लोकसभेची निवडणूक पाहायला मिळाली, कारण की पहिल्या फेरीपासूनच जे आहे ते 1000हून अधिक लीड कोणाला पाचव्या फेरीपर्यंत मिळालेली नाही. मात्र ज्यावेळेस 27वी, 28वी, 29 आणि 32 फेरीपर्यंत ज्यावेळेस गेले त्यावेळेस 27व्या फेरीपर्यंत भाजपच्या नेत्या pankaja munde यांना जवळपास 38,000ची लीड होती. मात्र 27व्या फेरीपासून ती जी लीड जी कमी कमी होत आली, जवळपास बजरंग सोनवणे यांचा 32व्या फेरीला जे आहे ते 6585 मतांनी जे आहे ते या ठिकाणी त्यांना विजय प्राप्त करता आला. एकंदरीतच आपण सुरुवातीपासून जर या प्रचारामध्ये पाहायचं झालं तर या बीड जिल्ह्यामध्ये जवळपास भाजपच्या नेत्या आणि महायुतीच्या उमेदवार pankaja munde यांच्या प्रचारार्थ नरेंद्र मोदी यांची सभा झाली, नितीन गडकरींची सभा झाली. या ठिकाणी जवळपास 7 ते 8 सभा जे आहेत ते वरिष्ठ नेत्यांच्या ठिकाणी पाहायला मिळाल्या. त्याच्यामध्ये मग महाविकास आघाडी असेल किंवा मग महायुती असेल. महाविकास आघाडीचे bajrang sonawane यांच्या प्रचारार्थ शरदचंद्र पवारांची सभा झाली. तसेच या ठिकाणी जयंत पाटील आले, जयंत पाटलांची देखील बीडमध्ये सभा पार पडली. अमोल कोल्हेंची देखील या ठिकाणी बीडमध्ये सभा पार पडली. मात्र या दोन्ही सभेमध्ये जे आहे ते pankaja munde यांच्या प्रचारार्थ नरेंद्र मोदी यांची अंबाजोगाई या ठिकाणी सभा झाली आणि त्या सभेचा फटका जे आहे ते pankaja munde यांच्या जे मतावरती पाहायला मिळाला आहे. कारण की बीड जिल्ह्यामध्ये मराठा वर्सेस ओबीसीची निवडणूक जी आहे ते बीड जिल्ह्यामध्ये पाहायला मिळाली आणि एकंदरीत आपण पाहू शकतोय बीड जिल्ह्याच्या निवडणुकीमध्ये एकंदरीत मराठा वर्सेस ओबीसी निवडणूक जरी असली तर या ठिकाणी यम फॅक्टर जे आहे ते पाहायला मिळालं आहे. आपण पाहू शकतो की बीड जिल्ह्याच्या निवडणुकीमध्ये एकंदरीत पाहायचं झालं तर मुस्लिम वोटिंग आणि मागासवर्गीय वोटिंग जे आहे ते निर्णायक मानली जाते. कारण की ओबीसीची जी मतदार वोटिंग आहे ते वोटर आहे ते 6.5 लाखाहून अधिक आहे. त्याच तोडीस तोड जे आहे ते बीड जिल्ह्यामध्ये जवळपास 6 विधानसभा क्षेत्रामध्ये जे आहे ते 7 लाखाहून अधिक जे आहे ते मतदान मराठा समाजाचं आहे. मात्र या दोन्ही समाजाच्या मतदानानंतर निर्णायक मतदान मानलं जाणारे जे आहे ते मुस्लिम आणि मागासवर्गीय, जवळपास 2.5 लाखाहून अधिक जे आहे ते मुस्लिम समाजाचं वोटिंग आहे. त्याच पद्धतीनं दुसरी बाजू जर आपण जाणून घ्यायचा प्रयत्न केला तर मागासवर्गीय समाजाचं देखील या ठिकाणी निर्णायक वोटिंग आहे जवळपास 2 लाखाहून अधिक. आपण पाहू शकतो नरेंद्र मोदी यांची अंबाजोगाईमध्ये सभा पार पडली आणि त्या सभेमध्ये त्यांनी असं म्हटलं की pankaja munde जे आहेत त्या प्रचारार्थ नरेंद्र मोदी बीडमध्ये आले होते आणि त्यांनी त्या सभेमध्ये म्हटलं की मुस्लिम समाजाला जे आहे ते मागच्या दारातून आरक्षण मिळवून देणार नाही किंवा ते योग्य नाही, तसं मी होऊ देणार नाही. त्याच पद्धतीनं ओबीसी प्रवर्गातून देखील मागच्या दारातून कोणी आलं तर तुम्हाला चालेल का, असा देखील त्या ठिकाणी प्रश्न निर्माण केला. आपण एकंदरीत बघू शकतोय मराठवाड्यामध्ये जवळपास एक जागा वगळली तर संपूर्ण जागा जी आहे ते महाविकास आघाडीच्या ठिकाणी निवडून आलेल्या आहेत. त्याचं कारण महत्वाचं म्हटलं तर मराठा आरक्षणासाठी उभी चळवळ उभा केलेले जे मनोज जरांगे पाटील आहेत, मराठा क्रांती मोर्चाचे जे त्यांनी मराठा क्रांती मोर्चा उभा केला, आंदोलन उभं केलं, उपोषण अंतरवाली सराटीमध्ये झालं. मात्र त्या आंदोलनामध्ये जवळपास लाठीचार्ज केल्यामुळे आणि त्या आंदोलनात लाठीचार्ज झाल्यामुळे pankaja munde यांच्या जे आहे ते वोटरवर आणि वोटिंगवर प्रभाव पडला. एकंदरीत आपण पाहू शकतोय मनोज जरांगे पाटलाचं आंदोलन या ठिकाणी पाहायला मिळालं. कारण ज्या प्रचाराच्या काळामध्ये मनोज जरांगे पाटलांचे बीडमध्ये संवाद दौरे झाले, पाडायचं काम करा, पाडण्यामध्ये मोठा विजय आहे, कोणाला पाडायचं मी सांगणार नाही, मात्र ज्यांनी आरक्षणाला विरोध केलेला आहे, ज्यांनी आरक्षण दिलं नाही, ज्यांनी लाठीचार्ज केला अशा लोकांना पाडण्याचं काम करा. ह्याच मुद्द्यावरती जे आहे ते बीड लोकसभेची निवडणूक पाहायला मिळाली. दुसरी बाब म्हटलं तर बीड लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मागासवर्गीय समाज आणि दलित समाज मोठ्या प्रमाणात आहे. आपण पाहू शकतो वारंवार महाविकास आघाडीच्या मेळाव्यामधून आणि शरदचंद्र पवार गटाच्या राष्ट्रवादीकडून बीडमध्ये सांगण्यात येत होतं की संविधान बदललं जातंय, संविधान बदलणार आहेत, अशा आशयाच्या भाषणामुळे आणि अशा आशयाच्या वक्तव्यामुळे pankaja munde यांना देखील याचा फटका बसलेला आहे. कारण की संविधान बदलणार आहेत, संविधान बदलणार आहेत असे जे वक्तव्य केलं महाविकास आघाडीकडून सांगितलं गेलं, त्याचा जे प्रभाव आहे ते मतावर पडलेला आहे. तिसरी बाब या ठिकाणी म्हटलं गेलं तर मुस्लिम समाज देखील निर्णायक वोटर आहे, म्हणून संपूर्ण या एम फॅक्टरमुळे pankaja munde यांचा पराभव झाल्याचे देखील राजकीय विश्लेषक असतील, इथले वरिष्ठ पत्रकार असतील यांच्याकडून सांगण्यात येत आहे. मात्र असं जरी असलं तर बीड जिल्ह्यामध्ये जवळपास महायुतीचे जवळपास 5 आमदार आहेत. एकंदरीत शरदचंद्र पवार गटाचे बीड विधानसभेचे संदीप क्षीरसागर जर वगळले तर संपूर्ण जी आहे ती संपूर्ण यंत्रणा जी आहे ती महायुतीची पाहायला मिळते. कारण की pankaja munde यांचे भाऊ धनंजय मुंडे या ठिकाणी मंत्री आहेत, परळी विधानसभा क्षेत्राचे ते आमदार आहेत. जवळपास परळी विधानसभा मतदारसंघातून जवळपास 70,000 अधिक जे आहे ते pankaja munde यांना लीड पाहायला मिळालेली आहे. एकंदरीत मी विधानसभा निहाय मतदारसंघात पाहायचं म्हटलं तर आष्टीपासून सुरुवात करायची म्हटलं तर भाजपाचे विधान परिषदेचे आमदार सूर्य देसाई आहेत. त्याच ठिकाणी दुसरे आमदार जे आहेत अजित पवार गटाचे बाळासाहेब आजबे. दुसरी बाब म्हटलं तर माजी आमदार म्हणून भाजपाचे भीमराव धोंडे. एका विधानसभा क्षेत्रामध्ये जवळपास आमदार, 2 रनिंग आमदार आणि एक माजी आमदार, तसेच जे जिल्हा परिषदेचे पदाधिकारी आहेत ते पदाधिकारी देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले. तिसरी बाब म्हटलं तर बीड विधानसभा क्षेत्र वगळता बीड विधानसभा क्षेत्रामध्ये जे आहेत ते संदीप क्षीरसागर एकमेव आमदार आहेत. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटाचे ते आमदार आहेत. या बीड विधानसभा मतदारसंघातून जवळपास 61,000 मतांची लीड आहे bajrang sonawane यांना मिळाले आहे. तर दुसरी बाब गेवराईमध्ये देखील pankaja munde यांना मोठा धक्का मानला जातोय, कारण की भाजपाचे रनिंग आमदार आहेत लक्ष्मण पवार. आणि दुसरी बाब म्हणलं अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते मानले जाणारे अमरसिंह पंडित ते देखील तिथं आहे. संपूर्ण सत्ता आहे. जिल्हा परिषदेचे माजी जिल्हा परिषद संपूर्ण सदस्य जे आहेत ते pankaja munde यांच्या पाठीमागे व्यासपीठावर पाहायला मिळाले. तिसरी बाब म्हटलं तर आपण जेव्हा माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस आरक्षणाची चळवळ उभा केली, आंदोलन झाले, आंदोलनादरम्यान ज्या ठिकाणी जाळपोळाची सुरुवात झाली ते माजलगाव मतदारसंघ, त्या मतदारसंघातून देखील pankaja munde यांना म्हणावी अशी लीड मिळाली नाही, कारण की अजित पवार गटाचे आमदार प्रकाश सोळंके आहेत, त्याच पद्धतीने माजी आमदार हरटीजी देशमुख आहेत, रमेश आडसकर असतील किंवा मोहन जगताप असतील, मोठ्या नेत्यांची फौज जी आहे ती माजलगावमध्ये पाहायला मिळाली. मात्र माजलगाव विधानसभा क्षेत्रामधून pankaja munde यांना फक्त 900 मतांच्या लीडवरती समाधान मानावं लागले. तिसरी बाब म्हटलं तर केज विधानसभा मतदारसंघ, केज विधानसभा मतदारसंघातून ज्या लोकसभेचे उमेदवार आहेत महाविकास आघाडीचे bajrang sonawane यांचा तो मतदारसंघ आहे, त्यांचं जे आहे ते होम पिच आहे, त्या होम पिच मधून bajrang sonawane यांना जे आहे ते 13,789 मतांची लीड जी आहे ती मिळाली आहे. इथे देखील pankaja munde यांना धक्का बसलेला आहे, कारण की महायुतीच्या आणि भाजपाच्या आमदार नमिता मुंदडा याच मतदारसंघातून येतात, मात्र त्यांना लीड देता आली नाही. तिसरी बाब म्हटलं तर परळी विधानसभा मतदारसंघ, pankaja munde यांचे भाऊ आहे धनंजय मुंडे कृषी मंत्री आणि pankaja munde यांचा देखील तो मतदारसंघ आहे. एकेकाळी pankaja munde यांनी तिथून निवडणूक लढवलेली आहे. या दोन वेळेस त्यांचा विजय झाला, मात्र तिसऱ्यांदा जे 2019 मध्ये त्यांचा पराभव झाला. असं जरी असलं तरी महायुती आणि राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना आणि भाजपाची युती असल्यामुळे pankaja munde यांना सर्वाधिक जी लीड आहे ती परळी विधानसभा मतदार क्षेत्रामधून मिळाली. 74,000ची जी आहे ती लीड जी आहे ते बीडमधून पंकजा आपल्या परळीमधून pankaja munde यांना मिळाले आहे. आपण या ठिकाणी पाहिलं गेलं तर संपूर्ण आष्टी असेल, पाटोदा असेल, माजलगाव असेल, बीड असेल, अंबाजोगाई असेल, केज असेल, धारूर असेल, या पट्ट्यामधून जे आहे ते pankaja munde यांना म्हणावी अशी जी काही लीड आहे ती मिळालेली नाही. एकंदरीतच आपण पाहू शकतो आष्टी, पाटोदा आणि शिरूर विधानसभा क्षेत्रातून जे आहे शेवटची काउंटिंग 32व्या फेरीमध्ये आष्टी, पाटोदा आणि शिरूरमधील ते काय 5 गाव होते, 5 गावाच्या निकालावरती जे आहे ते bajrang sonawane यांचा विजय पाहायला मिळाला आहे. दुसरी बाब या ठिकाणी म्हटलं गेलं तर bajrang sonawane यांच्यासाठी जे आहे ते 2 तुताऱ्या ज्या आहेत त्या बीड लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाल्यात. जवळपास अपक्ष उमेदवार असलेले थोरात यांनी तुतारी चिन्ह म्हणजे पिपाणी, पिपाणी चिन्हाला जवळपास 54,000 इतकी मतं जे आहेत ते मिळालेले आहेत. ती मतं आमची असून इथं कुठेतरी आम्हाला धोका झालेला आहे किंवा राजकीय स्टंटबाजी विरोधकांकडून केली गेली असा देखील आरोप bajrang sonawane यांनी विजय होताच केलेला आहे. असं जरी असलं बीड जिल्ह्यामधील pankaja munde यांचा पराभव जो आहे ते भाजपासाठी मोठा धक्का मानला जातोय, कारण की वरिष्ठ नेते म्हणून दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या त्या कन्या आहेत आणि त्या कन्या असल्यामुळे या ठिकाणी जवळपास pankaja munde यांच्या इशाऱ्यावरती किंवा यांच्या आव्हानावरती जवळपास अनेक आमदार या बीड जिल्ह्यामधून निवडून गेलेले आहेत किंवा मराठवाड्यामधून निवडून गेलेले आहेत. म्हणून pankaja munde यांच्या पराभवामुळे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये किती फटका बसतोय हे देखील आपल्याला पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र बीड जिल्ह्यामध्ये सुरुवातीपासूनच विकासाच्या मुद्द्यावरती ही निवडणूक व्हायला पाहिजे होती, मात्र तसं न होता राजकीय गणितावरती आणि राजकीय व्यासपीठावरती ही निवडणूक जी आहे ती जातीपातीच्या मुद्द्यावरती लढवल्या गेल्याचं या ठिकाणी आपल्याला प्रचारामध्ये पाहायला मिळालं आहे. pankaja munde यांना काटेकी टक्कर देत bajrang sonawane यांनी कुठल्याही प्रकारची प्रचार यंत्रणा पाठीमागं नसताना, पुढारी नसताना, नेते नसताना ही निवडणूक सर्व सुरुवातीपासूनच पुढारी विरुद्ध जनता अशी पाहायला मिळाली आणि जवळपास 6,585 मतांनी शेवटच्या 2 फेऱ्यामध्ये bajrang sonawane यांचा pankaja munde यांना पराभव करत जे आहे ते विजय यांनी bajrang sonawane यांनी विजय प्राप्त केलेला आहे. असं जरी असलं तरी या ठिकाणी विजयी होतात bajrang sonawane यांनी म्हटलं, माध्यमांशी प्रतिक्रिया देताना म्हटलं की हा विजय माझा नसून मनोज जरांगे पाटलांचा आहे, बीड जिल्ह्यातील जनतेचा आहे, कारण की मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे आणि उपोषणामुळे जे आहे ते bajrang sonawane यांना फायदा झाला तर pankaja munde यांना फटका बसला. आणि एकंदरीत दुसरी बाब म्हटलं तर या ठिकाणी नरेंद्र मोदी यांची सभा असेल, देवेंद्र फडणवीसांचं आष्टी विधानसभा क्षेत्रामधलं विधान असेल आणि गेवराई विधानसभा क्षेत्रातलं विधान असेल, कारण की 2024च्या विधानसभेचे उमेदवार आष्टीचे हे सुरेश धस असतील आणि त्या बदल्यात गेवराईचे उमेदवार हे विजयसिंह पंडित असतील. याच्यामुळं लक्ष्मण पवार आणि बाळासाहेब आजबे आणि भीमराव धोंडे यांनी काम केलं नाही असं देखील त्या ठिकाणी जाणकार मंडळीकडून बोललं जात आहे. मात्र या संपूर्ण निवडणुकीमध्ये आपण सुरुवातीपासून बघू शकतोय की जातीय फॅक्टर, जातीय समीकरण या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाली आणि याचा सर्व फटका जे आहे ते भाजपाच्या नेत्या pankaja munde यांना बसला. तर bajrang sonawane यांचा जे आहे ते निसटता विजय जे आहे या ठिकाणी झालेला आहे, तर निसटता पराभव pankaja munde यांचा पाहायला मिळालेला आहे. एकंदरीत असं जरी असलं तरी या निवडणुकांमध्ये जातीय फॅक्टर या ठिकाणी यम फॅक्टर जे आपण म्हणतोय, मागासवर्गीय, मुस्लिम आणि मराठा यम फॅक्टर या निवडणुकीमध्ये पाहायला मिळालेला आहे. Mumbai Takसाठी मी योगेश काशीद, बीड.